सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळची वाजलेली आहे सहा. आवाळ कसं आलेलं आहे बघा आणि इकडे थोडंसं सूर्य आता वर येईन थोड्या वेळाने. छान असं मस्त वातावरण आहे. सुरुवात करूया आपल्या रोजच्याच कामाला. माझी चालू आहे झाडलोट, आत्यांचं शेण वगैरे तिकडे काढायचं चालू आहे. रानातली बरीचशीच कामं राहिलेली आहेत. परत मला जायचं आहे तळेगावला. काय करायचं काय ठेवायचं काही कळत नाही. काय झालं आम्हाला खरं तर कांदे आधी खुरपून घ्यायचे आहेत, पण कांदे खुरपायला बायका काही मिळत नाही आणि आम्ही दोघे जरी खुरपलं तर ते काही होणार नाही. म्हणून आम्ही काय केलं आहे, आजपासून घेतलेली आहे सोयाबीन काढायला. कुठलं काम करावं कारण भरपूर सारी कामं आहेत, त्याच्यामुळे कामं काय होत नाही आहेत. मस्त कारल्याला अशी फुलं लागली आहेत, खूप छान. मग कारली पण मोठे मोठे झाले त्या कारल्याच्या वेलाची. वांग्याला वांगी भरपूर लागलेली आहेत. तर असं सगळं रानातला भाजीपाला असतो. तर चला कामे उरकून घेते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे काय काय होणार आहे ते तुम्ही नक्की बघत राहा, मी दाखवणार आहे. छान मग पाणी चुलीवरती गरम करायला ठेवले. आता चहा वगैरे घ्यायचा. इकडचं सगळं काम माझं झालेलं आहे. मामा काय करतायत, धार काढतायत गाईची. आता रोजचं ते एक काम वा वाढलेलं आहे, गाईची धार सकाळ संध्याकाळ काढायची. तर वासरू सोडायचं आणि धार काढायची. मी काही या गाईची धार काढत नाही, भीती वाटते, जी शिंग बघूनच भीती वाटते. जर्शी गाई आमच्याकडे आधी होत्या, मी त्याची धार मामाला काढू लागायचे, पण मला थोडीशी जी शिंग वगैरे बघून भीती वाटते. आणि ती हे पण काढतात दोघंजण, मामाने वगैरे दोघं मिळून काढतात. तिला प्यायला सोडलेलं आहे. नंतर काय फक्त आपल्याला जेवढं लागतंय तेवढं हे घ्यायचं, दूध काढायचं आणि बाकीचं सगळं दूध मग तिला प्यायला द्यायचं. आणि हा सन्नाटा का आहे तर पुढे व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला सांगेलच की ही आमचं शेड असं रिकामं रिकामं का झालेलं आहे. तर पुढे व्हिडिओ बघा आणि छान छान व्हिडिओला कमेंट्स करा, मला चांगला तुमचा छान सपोर्ट्स करा. कारण आता मी म्हणजे माझं थोडंसं हे म्हणजे मी चालली आहे पुढे, थोडंसं माझं राहिलेलं आहे, पण तुमच्या सपोर्ट्समुळे हे इथपर्यंत गेली आहे आणि पुढे पण जाईन. तर आता मांजरांची आमच्या मजा आहे, मस्त दूध प्यायचं. तर ही इथे येऊन बसली आहे, मामा धार काढतायत, इकडे येऊन बसली आहे. चुलीवर छान असा मस्त चहा ठेवलेला आहे. तर आता काय नुसत्या दुधाचा चहा, मस्त अद्रक चहा पावडर घालून चहा उकळतोय चुलीवर. आत्या बनवत आहेत भाकरी, दोघींनी मिळून चहा घेतला, भाकरी बनवायला सुरुवात केली. माझी जरा दुसरी कामं आहेत दुस करते मी, त्याच्यामुळे आत्या म्हणल्या मी भाकरी बनवून घेते. आज काय चपात्याला सुट्टी आहे, ठेसा वगैरे बनवून ठेवला आहे, कारण आता दूध असतं, मग मामा ठेसा दूध भाकरी असं आता जेवणात खातील. थोडीशी मी बनवणार आहे वांग्याची भाजी, हे करते, वांगी झाडाची काढून ठेवली आहे, त्याची मस्त अशी सरबरीत बनवली गावाकडच्या पद्धतीची येसराची भाजी. तर तो सन्नाटा मगाशी होता, त्याच्या आधी इथंही वातावरण एवढं सुंदर होतं, किती छान सगळे बसले होते उन्हाला, धावपळ चालू होती इकडे तिकडे सगळे. बघा मी जवळ गेले की सगळे आलेले आहेत. आमचं पाच वर्ष झालं शेळीपालन आहे. आईने मी या शेळीपालनाला सुरुवात केली होती. माझ्या आईला शेळ्या खूप आवडतात. तिचं ना ती लहानपणापासून म्हणजे गणेश शेवड्या त्याच्या आधीपासून शेळ्या चरायला घेऊन जायची. तर त्याच्यामुळे तिची इच्छा अशी होती की मी गावाला आले की शेळीपालन करावं, त्यामुळे तिने मला शेळ्या करून दिल्या होत्या. तर आज मी काही कारणास्तव शेळ्या विकत आहे. एक शेळी ठेवली आम्ही यायला झालेली आणि बाकीच्या सगळ्या आता विकत आहोत. तर मी असा परत प्रयत्न करीन की परत ह्या शेळ्या सगळ्या जेवढ्या माझ्या होत्या तेवढ्या मी तयार करेन. टेम्पोत शेळ्या सगळ्या भरल्यात आणि टेम्पो चाललेला आहे शेळ्या घेऊन. तर कष्टाचं कसं असतं, काही गोष्टी कष्ट करून खूप केलेल्या असतात, त्याच्यामुळे मनाला खूप वाईट वाटतंय, पण काही गोष्टींना सामोरं पण जावं लागतंय. तर चला जाऊ द्या, काय आहे अशी कारणं मी सांगेल तुम्हाला कधीतरी वेळ आली की तेही सांगेल की मी काय कारणास्तव हे शेळ्या विकलेल्या आहेत. तर आम्ही दोघे आलो नंतर कसं बसून चालणार नाही, हे केलं, जेवण वगैरे केलं, कामं आवरली आणि सोयाबीन काढायला आलो होतो. पण सोयाबीनमध्ये एवढं गवत आहे की इतका आम्हा दोघींना सोयाबीन काढायला त्रास होतो आहे, पण ती सोयाबीन ठेवायची तरी कशी, म्हणून आम्ही दोघींनी सुरुवात केली सोयाबीन काढायला. संध्याकाळचं छान असं गावाकडचं मस्त वातावरण झालेलं आहे. तर तिकडे काय झालं आहे, आमची ज्वारी ना परवा पेरायची राहिली होती, ते आले ट्रॅक्टर घेऊन, ते ते पेरतायत. आणि आता काय करतो, जी काढलेली सोयाबीन आहे ती गोळा करायला आत्याने सुरुवात केली आहे, ती गोळा करून ठेवतो आणि घरी जातो, कारण घरी पण जाऊन बाकीची कामं असतात, धूर वगैरे करायचा असतो. आणि मग काय करतो, ही जी जेवढी काढली आहे तेवढी झाकून ठेवतो. तर चला आता जाऊयात घरी सोयाबीन गोळा करून. घरी आले तर ह्याची मस्ती चालू होती आणि बाकीच्या शेळ्या कोणच दिसत नव्हत्या, फक्त चार पाच आहेत ते पण तिकडे बसलेले आहेत. आणि हे एकटीच आपली बघा पळतीये पडतीये, आता हिला बांधून ठेवावं लागणार आहे. कसं होतं, पाय वगैरे मोडायची शक्यता असते ह्यांची. तर मावशीचा फोन आला होता सकाळी सकाळी की तिच्या पण गाईला पिल्लू झाले आणि ती पण कालवड झालेली आहे. तर बरं झालं, काकांना जायचं आहे माझ्या साखरपुड्यासाठी, काका गाईमुळे थांबलेले होते. मग कसं आता पिल्लू झाले, कोणाला तरी धार वगैरे काढायला सांगितले तर ते जायला त्यांना म्हणजे येतं आहे. तर मग आता हिला पण बाहेर काढायचं आहे, कारण धार काढायची आहे. त्याच्या आधी मी धूर करते, कारण गाईला मच्छर चावायला लागले की गाय काय करते, लात मारते, मग त्याच्यामुळे आधी धूर करून घेतो. आत्ताच आम्ही रानातनं घरी आलो आहे. आता सुरुवात करायची आपली संध्याकाळच्या कामाला. चहा पास आपलं हातपाय तोंड धुवायचं, धूर करायचा, हातपाय तोंड धुवायचं, चहा बनवायचा, मग स्वयंपाकाची तयारी, असं चालू असतं. तर गाई इकडे बांधल्यात, आता मी मग करते धूर. आणि वातावरण कसं झालं ते तुम्हाला दाखवते. सगळ्यांना आमच्या गावाकडचं वातावरण खूप आवडतं. काही ताईंच्या मला कमेंट्स असतात की तुमच्या व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्हाला करमत नाही. आणि एका ताईची मला देहूवरनं कमेंट आहे की ताई तुम्ही तळेगावला आले की मला फोन करा आणि माझ्याकडे या. ताई मला वेळ जर म्हणजे तेवढं ॲडजस्ट जर झालं तर मी नक्की तुम्हाला फोन करा, म्हणजे तो कमेंट्समध्ये तुम्हाला हे सांगेल की मी आली आहे, तुम्ही मला नंबर पाठवा, मी तुमच्याकडे येईन. खरंच असं मनापासून जर आपल्याला कोण बोलवतंय तर जायला पाहिजे, कारण एवढं प्रेमाने बोलवते म्हणल्यावर जायलाच हवं आहे का नाही. तर छान असं सा हे झालेलं आहे. आता धूर करून घेते, कारण धूर केल्याशिवाय गाई नीट शांत थांबणार नाहीत. तर कसं वाटलं वातावरण कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा. तुमच्या खूप छान छान कमेंट्स असतात. तर मला डबल कमेंट्स अशी आली की ताई तुमची तुम्ही आत्याच्या घरी दिले का तुम्हाला? तर नाही, ह्या आमच्याकडे ना गावी आत्या सासूबाईंना आत्या म्हणतात, तर माझ्या वडिलांना काही बहीण वगैरे नाही आहे. हे ते दोघंच भाऊ आहेत. मी मागे पण तुम्हाला ह्याचं उत्तर दिलेलं होतं, पण तरी पण जाऊ द्या, कोणाला माहीत नसेल विचारले काही हरकत नाही. तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारत जा, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते विचारत जा, मी त्याच्यावर छान छान अशा व्हिडिओ बनवून त्याचं मी तुम्हाला उत्तर देत जाईन. तर धूर केलेला आहे मी खरं तर जे काय आहे, जे काय चाललं आहे ते फक्त तुमच्या सपोर्ट्समुळे. मी फक्त माझी मेहनत करते, पण त्या मेहनतीला जे काय हे आहे ते तुमच्यामुळे आहे. आणि हे कारलं नक्की मोठं किती होणार आहे काय माहिती. माझ्या मैत्रिणीला कारली द्यायची आहेत, वांगी द्यायची आहेत. तर आता उद्या सकाळी काय करेन, ती म्हणली मी मुलीला पाठवते, सगळी कारली काढीन आणि तिला देईन. कारण काय होणार आहे, एवढी रोज रोज कारल्याची भाजी कोण आपल्याला पण खायला म्हणजे आवडत नाही. म्हणजे किती खाणार ना रोज रोज. धूर केला तर ते काय झालं, जाळच लागला, त्याच्यावर थोडंसं पाणी हे टाकते म्हणजे काय होईल, धूर होईल सगळीकडे. आणि हीच ही एकटी कशी येऊन थांबली आहे बघा. ही एकटी आम्ही मागे ठेवली, हिला लवकर पिल्लू होणार आहे. आणि हिचं जे पिल्लू होतं, पाठ होती ती विकली, त्याच्यामध्ये गेलेली आहे. तर ही पण ह्या शेळीला तर होईलच पिल्लू. बघत राहा आपले छान छान व्हिडिओमध्ये आमच्या शेळ्यांची पिल्लं, गाईची पिल्लं, कोंबड्या, हे सगळं छान असं गावाकडचं मस्त व्हिडिओतून माझ्या बघायला मिळतं. तुम्ही असं मला कमेंट्समध्ये म्हणता पण. अंधार अंधार झाला आहे, कारण काय होतं आहे, आभाळ तर ह्या दिवसात ना अंधार लवकर होतो. तर आज काय करायचं आहे, आता दूध आहे म्हणल्यावर दुधाचे पदार्थ बनवायचे. मावशीने मला ना ह्या गव्हाच्या शेवया दिलेल्या आहेत. आता बनवते त्याची छान मस्त शेवयाची खीर. तुपामध्ये शेवया भाजून घेते, दूध इलायची वगैरे घालून तशी खीर बनवते. आणि हे जे मी ठेवलं आहे, हे जे चीक असतो का बनवायचा, कमेंट्समध्ये मला हे पण विचारले की तुम्ही खरवस का बनवत नाही आहे, नाही म्हणजे दूध आहे तर कसं आमच्यात कोणालाच आवडत नाही घरी, आणि मुली असत्या तर त्यांनी खाल्लं असतं. म्हणून मी काय केलं, खरवस बनवलाच नाही. माझ्या मैत्रिणीला तिकडे चुलत दीर आहेत त्यांना ते मी खरवसाचं दूध देऊन टाकलं. आणि सकाळी सकाळी आमच्याकडे पाहुणे कोण आलेत बघा. आमचे पाहुणे नाकात बोट घालत होते, मम्मीनं पकडलं आहे. तर हे माझा भाचा आहे. सकाळी सकाळी मस्त आत्तूला खुश करायला आलेला होता. आत्तू नाराज होती तिच्या शेळ्या गे विकल्यात म्हणून, पण कसं आहे, हा आल्यामुळे मस्त असं एकदम फ्रेश वाटलं. आणि त्याचा गॉगल राहिला होता परवा इकडे आल्यानंतर. आणि ही माझी वहिनी पण आलेली आहे आणि वहिनीच्या आत्याची मुलगी आहे छोटी, ती अनन्या, ती पण तिच्यासोबत आलेली आहे. आणि आमचं चालू आहे काम. तो झोपेतनं उठला होता तसंच ती घेऊन आली होती. चहा बनवला तिने, तिला चहा बिस्किट दिलं खायला. आता वहिनी जाणार आहे आज तळेगावला, मग त्याच्यासाठी मला ती भेटायला आली. तर माझ्या भाच्याची गंमत तुम्हाला एक सांगते. त्याला नाही काठी, ही त्याची बासुरी आहे. त्याला कृष्ण खूप आवडतो, मग छान ती त्याची बासुरी. तर कसं आहे, त्याला ती अर्धी पण बारीक पण नको असती, खूप मोठी त्याच्या हाईट एवढी काठी त्याला घ्यायला आवडती. इकडे दूध गरम करायला ठेवलं आहे आणि भाजीला बनवलेली आहे. म्हणलं जर जेवायचं असलं तर जेवण करून जातील. फ्लावर बटाटा मिक्स भाजी अशी मस्त कांदा टॅमॅटो कोथिंबीर घातलेली वरून अशी बनवली आहे भाजी. पण वहिनीला काही जेवायचं नव्हतं, एवढ्या लवकर नको बोलली. आणि मी म्हटलं बायकर तर कट्टी करून निघालेला आहे माझा भाचा विहान. तर हे बघा बायकर म्हणलं, हे बघा ही स्टाईल आहे त्याची एक अशी रुसण्याची चालण्याची. तर कसा वाटला आमचा विहान तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि निघालेले आहेत आता हे तिकडे घरी, म्हणजे माझ्या वहिनीचं जे माहेर आहे ना ते हेच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये.